हे आहेत veg cutlet. आज मी तुम्हाला क्रिस्पी व्हेज cutlet कसं करायचं हे दाखवते. तुम्हाला दाखवते, हे बघा अतिशय क्रिस्पी झालेले आहेत. मोडून दाखवते. हे बघा, वरून क्रिस्पी आणि आतून छान मऊ झालेले आहेत, चांगले शिजलेले आहेत. इथे अजिबात ब्रेडचा वापर केलेला नाही. ब्रेड न घालता हे cutlet आपण केलेले आहेत, त्यामुळे ते ऑइलीसुद्धा होत नाहीत. चला तर मग आता घरात असलेल्या साहित्यामध्ये झटपट veg cutlet कसे करायचे ते आता बघूया. नमस्कार, Shreya's recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Veg cutlet करतोय, त्याच्याकरता सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. किसलेलं गाजर वाटीभर आहे, चिरलेली फरसबी अर्धी वाटी आहे, फ्लॉवर बारीक किसून घेतलेला आहे तो सुद्धा अर्धी वाटी आहे, एक मीडियम साईज कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर आणि थोडा पुदिना घेतलेला आहे. ज्या तुमच्याकडे भाज्या असतील त्या तुम्ही भाज्या वापरू शकता. इथे सिमला मिरची तुम्ही वापरू शकता, कोबी वापरू शकता. कधी कधी बघा आपल्याकडे अगदी थोड्या थोड्या भाज्या राहिलेल्या असतात, तेव्हा त्या सगळ्या भाज्या वापरून तुम्ही असं cutlet करू शकता. आता एका बाउलमध्ये हे सगळं घेते. मी इथे हे कच्चंच घेतलेलं आहे, तेलावर फ्राय वगैरे काही केलेलं नाही आहे. असं कच्चं घेतलं ना तरी ते सुद्धा छान तेलात तळल्यानंतर छान शिजतं आणि खाताना क्रंची लागतं. मटार घेतलेले आहेत, तुम्ही फ्रेश मटार घेतले तरी चालतील, मी फ्रोझन मटार घेतलेले आहेत. हे मटार मी थोडेसे क्रश करून घेते. आणि इथे बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतलेले आहेत. आता हे सोलून घेते आणि बारीक कुस्करून घेते. किसून घेतले तरी चालतील. बटाटे घेताना नेहमी गार घ्यायचे, उकडून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि नंतर मग वापरायचे. कायम घरात एक पाच सहा बटाटे उकडलेले पाहिजेत, म्हणजे कधीही आपल्याला कशातही ते वापरता येतात. गरम गरम घेऊ नका, नाहीतर चिकट होतं सगळं. हे बघा छान असे मॅश करून घेतलेले आहेत, ते घालूया ह्याच्यात. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन तीन तीन घेतलेले आहेत. आलं घेतलेलं आहे, एक दीड इंच आलं घेतलेलं आहे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मी मिक्सरमधनं वाटून घेते. हे आलं मिरची लसूण पेस्ट ह्याच्यात घालते. आता ह्याच जारमध्ये मटार घेते, ते पल्स मोडवर क्रश करून घ्यायचे. अगदी एक दोन सेकंदात होतं का, कसे छान क्रश झालेत ते. पेस्ट नाही करायची, तर क्रश करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात बाकी सुके मसाले घालूया. धना जिरा पावडर घालतीये, एक टेबलस्पून घातलेली आहे. एक लहान चमचा काळं मीठ घालतीये, काळ्या मिठामुळे चव छान येते. एक चमचा आमचूर पावडर घालतीये, काळी मिरी पावडर घालते, फ्रेश घालतीये. तुम्ही पाव ते अर्धा चमचा घाला, पाव चमचा घातला तरी चालेल. मी अर्धा चमचा गरम मसाला घालते, अजून थोडा घालते.
इथे मी कांद्या पोह्याला जे पोहे घेतो ते घेतलेले आहेत, अंदाजे असे घेतलेले आहेत, एक दीड वाटी आहेत पोहे हे. हे आता मिक्सरमधनं मी बारीक करून घेते. आता हे सगळं मिक्स करूया. इथे मी ब्रेड वापरत नाहीये. जेव्हा कधी कधी आपल्याला पटकन cutlet करायचे असतात आणि घरात आपल्या ब्रेड नसतो, अशा वेळी मग आपण ते करत नाही. त्याच्याकरता इथे ब्रेड न वापरता काय वापरायचं हे तुम्हाला सांगते. आता थोडंसं साधं मीठ घालते. काळं मीठ घातलंच होतं, चव बघून घालायचं. हे बघा, हे आपलं छान मिक्स झालेलं आहे. ह्याचे बॉल पण चांगले जात आहेत वळले, हाताला काही चिकटत नाहीये. पण तरीसुद्धा मी ह्याच्यामध्ये थोडीशी पोह्याची पावडर मिक्स करते. थोडीच करायची, जास्त नाही. त्याच्यामुळे हे क्रिस्पी पण होतात आणि बाइंडिंगला पण मदत होते. सगळ्या भाज्या अगदी बारीक चिरून किंवा किसून घ्यायच्या, त्याच्यामुळे आपल्याला तेलावर फ्राय नाही केल्या तरीसुद्धा चालतात. इथे मी आमचूर पावडर वापरली आहे, तुम्ही लिंबाचा रस घातलात तरी चालेल. हे बघा, हे लगेच असं घट्ट झालेलं आहे. अगदी मी दोन ते तीन टेबलस्पूनच पोह्याची पावडर घातलेली आहे, ते छान असं घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला हव्या त्या शेपमध्ये cutlet करायचे. हे बघा, हाताला अजिबात चिकटत नाहीये. मी राऊंड शेपमध्येच करते. तुमच्याकडे जर मोल्ड असेल तर त्याच्यात केले तरी चालतील. थोडे चपटे करायचे, अगदी जाडसुद्धा नाही करायचे. हे बघा, हे बघा, ब्रेड बीड काही लागत नाही. पोहे तर आपल्या घरात असतातच, त्यामुळे तुम्ही तुमच्या मनात येईल तेव्हा हे तयार करू शकता. अगदी पटकन होतात. सगळ्या भाज्या आपल्याला कच्च्याच घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे भराभरा किसून घेतल्यात, पोहे घातलेत की आपले cutlet तयार होतात. हे बघा, हे आपले सगळे छान असे वळून तयार झालेले आहेत. विकतच्या cutlet मध्ये बीट असतं, इथे मी ते वापरलं नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. तुम्ही असेच्या असे हे cutlet तयार करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर तुम्ही ते कधीही बाहेर काढून तळू शकता. हे आठ दिवस अगदी फ्रीजमध्ये चांगले राहतात. आता ह्याच्याकरता आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची पेस्ट तयार करूया. आता हे एकमेकांना चिकटायला नको म्हणून थोडंसं मैदा ह्याच्यावर घालायचा, जास्त नाही. त्याच्यामुळे शेप पण चांगला राहतो आपला आहे तो बदलत नाही. आता आपण स्लरी तयार करूया. इथे मी दोन चमचे मैदा घेते, ही लागेल तशी तयार करायची. आणि दोन चमचे भरून कॉर्नफ्लॉवर घेते. थोडंसं मीठ घालूया, थोडंसं लाल तिखट. लाल तिखट ऑप्शनल आहे. आता हे थोडं थोडं पाणी मिक्स करून ह्याची पातळ अशी पेस्ट तयार करायची आहे.
ह्याची कन्सिस्टन्सी बघा, खूप पातळ नाही खूप घट्ट नाही अशी केलेली आहे. जर पातळ वाटलं तर थोडासा मैदा किंवा कॉर्नफ्लोअर मिक्स करायचा. इथे आपण ब्रेड क्रम्स वापरत नाही आहोत, इथे अजिबात ब्रेड वापरलेला नाही आहे. तर घरात जे साहित्य अवेलेबल असेल त्याच्यामध्ये cutlet करतोय. तर मी पोह्याचा चुरा वापरते. तुम्ही पोह्याचा चुरा वापरा किंवा भाजकी शेवई असते ती जरी त्याच्यामध्ये जरी हे घोळवून घेतलं तरी चालेल. तसंच तुम्ही रव्यामध्ये घोळवून घेतलं तरी चालेल. फक्त रवा घेताना तो भाजून घ्यायचा, कच्चा रवा नाही घ्यायचा. पोहे आपल्याला लागतील तसे आपण पुन्हा मिक्सरमधनं बारीक करून घेऊ शकतो. एकदा घेताना पुन्हा छान असं प्रेस करून घ्यायचं. हे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची जी पेस्ट तयार केली त्याच्यात असं हे घोळवून घेते आणि आता हे हे पोह्यामध्ये घालायचं. हे बघा, अगदी छान त्याला चिकटतात ते. आता मला जेवढे तळायचे तेवढे मी असे तयार करून घेते. आता हे सगळे असे मी करून घेते. हे बघा, असे मी तयार करून घेतलेले आहेत. आता हे तळते, डीप फ्राय करायचे आहेत आपल्याला. हे तेल आधी तापवून घेतलं होतं. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच हे तळून घ्यायचे आहेत. ह्याच्यात आपण कच्च्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्या चांगल्या शिजल्या गेल्या पाहिजेत. तुम्ही जर हाय फ्लेमवर तळून घेतलेत तर भाज्या शिजायच्या नाहीत. असं ब्राऊन रंगावर तळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये ब्रेड नसल्यामुळे हे तेलसुद्धा अजिबात पित नाहीत. हे झालेले तळून आता काढते. हे बघ किती छान झालेले आहेत. असे टिश्यू पेपरवर काढायचे. बाकीचे तळून घेते. पोह्याचा कायम चुराच घालायचा. तुम्ही भिजवून पोहे घातले तर ते तेल पितात. चुरा घातला की असं तेल पित नाहीत ते अजिबात. किती छान झालेत बघा. तर असे हे आपले cutlet तयार झालेले आहेत. हे तुम्ही सॉस बरोबर, हिरवी चटणी किंवा चिंचगोळ्याची चटणी कशाबरोबरही सर्व करू शकता. तर असे हे आपले veg cutlet तयार झालेले आहेत.